ह्या प्रकरणामध्ये जवळ जवळ मध्ये दोन एफ आय झाले ज्याच्यामध्ये पासष्ट लोक व इतर अशी पकडून एक साधारण तीनशेच्या वरती असण्याची संभावना आहे याच्यामध्ये बरेचसे लोक पक्षाची इन्व्हॉल्व आहे ह्या लिस्टमध्येही जर पाहिली आपण एफ आय आर ची तर त्याच्यामध्ये बरेचसे पक्षाला लिंक असलेले दिसून येते अं कसं आला की मी ह्या प्रकरणाची माहिती जून महिन्यामध्ये दोन हजार बावीस जून मध्ये काढली माहिती काढल्यानंतर त्यांनी मला माहिती द्यायला पण काही दिवस लावले मला जुलैमध्ये माहिती मिळाली आणि त्यानंतर यांनी ते एफ आय आर करायला लेट करत होते म्हणून पुन्हा त्यांना एक महिन्यान मी रिमाइंड केला त्याच्या रिमाइंड केलं तरी ते एफ आय आर करायला द्यायला नव्हते म्हणजे त्याच्या तीन महिन्यानंतर हा एफ आय आर झाला म्हणजे एफ आय आर जरी तीन महिन्या आधी जर झाला असता तर आज ज्या लोकांच्या जेवढ्या बुकिंग झाल्या त्या झाल्या नसत्या म्हणजे तेवढा लॉस सुद्धा आपला वाचला असता काय का माहिती याच्यामध्ये सुरुवातीला फक्त पंधरा लोकांना अरेस्ट केलं त्यांना जामिनावरती सोडण्यात आलं आणि बाकी सर्व लोकांनी एंट्री सेक्टरी बेल घेऊन सगळे जामिनावरती आरामात फिरतायत इन्व्हॉल्व्ह आहे तुम्हाला वाटतं याच्यामध्ये मी सर्वप्रथम बलेल की महानगरपालिकेचे अधिकारीच इन्वॉल्व्ह आहेत कारण यांनी जेव्हा ते कन्स्ट्रक्शन सुरू झालं तेव्हा प्रत्येकाने याच्यामध्ये आपले जे काही पॅकेज आहेत ते घेतले पॅकेट घेतले आणि त्यामुळे यांनी करून दिलं तर यांचीच इन्व्हॉल्वमेंट आहे कारण हेनी त्यावेळेला रोकाला पाहिजे होती यांची इन्व्हॉल्वमेंट शिवाय एवढा मोठा स्कॅम झालाच नसता माझ्या अंदाजामध्ये याच्यामध्ये अजून म्हणजे माझ्याकडे तरी काही केसेस आहेत का पण केसे मी म्हणेल की स्वतः शासनाने त्या केसेस शोधावा केसेस आहेत अजून ज्या या प्रकरणाच्या बाहेर आहेत म्हणजे जवळजवळ अजून पन्नास ते साठ केसेस अजून एक्स्ट्रा निघतील याच्यामध्ये